जय जय रघुवीर समर्थ. Anuradha Rajadhyaksha यांनी सुरू केलेला हा मनोबोधावरील उपक्रम अतिशय स्तुत्य असा आहे. समर्थ रामदास स्वामी लिखित मनोबोध अर्थात मनाचे श्लोक यातील दुसरा श्लोक मी घेतलेला आहे. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. श्रीराम. समर्थ आपल्या मनाला उद्देशून सांगत आहेत, हे मना, तू भक्तिपंथाच्या मार्गाने जा, तू भक्ती कर, तू सदैव हरिचिंतनात मग्न राहा, म्हणजे तुझ्या आयुष्याचे सार्थक होईल. तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे, म्हणजे तुला श्रीहरी पावेल, देव तुझ्यावर प्रसन्न होईल तुझ्या भक्तीमुळे, असे श्री समर्थ सांगत आहेत. जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जे जे वाईट आहे, जे निंदनीय आहे ते सर्व तू सोडून दे. आणि जनी वंद्यते सर्व भावे करावे, जे काही वंदनीय आहे, चांगले आहे ते सर्व तू आत्मसात कर, याच्यामुळे तुझे आयुष्याचे कल्याण होईल, असे समर्थ म्हणतात. असाराचा त्याग कर, सार तेवढंच घे. वाईट आणि चांगले हे दोन्ही एक नाण्याचे दोन बाजू आहेत. जे आपल्याला चांगलं दिसतं ते दुसऱ्यांना वाईट, जे दुसऱ्यांना वाईट दिसतं ते आपल्याला चांगलं, असं हे जगरहाटी चालत आलेली आहे. पण आपण काय करावे, चांगले तेवढे घ्यावे आणि वाईट सोडून द्यावे. सत्संग करावा, सज्जनांच्या संगतीत राहावे, याच्याने आपल्या आयुष्याचे कल्याण होईल, असे समर्थ म्हणतात. मला तर ह्याचा खूपच उपयोग झालेला आहे मनोबोधाचा, कारण मी प्रपंचातून जरा बाजूला झालेली आहे, अलिप्तपणा आलेली आहे. नाहीतर आधी मी खूप गुंतून राहायची त्या प्रपंचामध्ये. आता जरा सर्व ह्याच्यातून मी बाजूला झालेली आहे आणि त्यामुळे मला खूपच मनशांती लाभलेली आहे आणि मला खूप खूप समाधान असे वाटत आहे. अशा प्रकारे समर्थ सांगत आहेत की हे मना, तू सदा सज्जनांच्या संगतीत राहा, वाईट संगत सोडून दे आणि चांगलं काही आहे ते आत्मसात कर. अशा प्रकारे समर्थ सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.